नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. आज सुरेश कुटेंच्या 5 दिवसाची कोठडी संपली आणि नवीन कोठडीसाठी त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. आणि तसंच राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक अभिषेक बियानी यांचीही आज अंबाजोगाईच्या जिल्हा सत्र न्यायालयात अग्रिम जामिनी म्हणजे अटकपूर्व जामिनीसाठी अर्ज केला होता, तोही आज फेटाळण्यात आला. सुरेश कुटे यांच्या अटकेच्या संदर्भातून जी काही घडामोडी घडत आहेत आणि त्या पहिल्या झालेल्या घडामोडी आता शिवाजीनगर पोलीस स्टेशनने ज्या पद्धतीनं हाताळल्यात, त्या हाताळल्यानंतर आज माननीय न्यायालयाने सुरेश कुटे यांना 4 दिवसाची म्हणजे 25 तारखेपर्यंतची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. जवळपास सुरेश कुटे हा विषय आता जिल्ह्याला पिटलं झालेला आहे, म्हणजे रट्टाळ झालेला आहे. हा विषय रट्टाळ ह्याच्यामुळे म्हणतोय की या गोष्टीतून फलित काहीच नाहीये. गेल्या 9 महिन्यापासून सर्व ठेवीदार या सुरेश कुटे या वर्तुळाच्या आजूबाजूला फक्त आशेने बघत होते. ही आशा होती की त्यांनी ठेवलेले जी ठेवी होत्या त्यांना व्याजासह वापस मिळण्याच्या आणि त्या ठेवी आपल्या भवितव्यासाठी आणि आपल्या जे अडीअडचणी आहेत, जे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी सुरेश कुटे आपल्याला निश्चितपणे या ठेवी आपल्याला मदत करतील या हिशोबाने या लोकांनी एक ना एक रुपया करून या ज्ञानराधामध्ये आपल्या ठेवी ठेवण्यात आल्या होत्या. पण ज्या पद्धतीने या सुरेश कुटे यांच्याकडून जी काही दिशाभूल करण्यात आली, ज्या पद्धतीने सुरेश कुटे यांच्या संदर्भातून वर्तन करण्यात आलं ना, त्याचा खरा नजारा आज न्यायालयाच्या परिसरात पाहायला मिळाला आहे. आज मला शेकडो ठेवीदार हे मला स्वतः भेटले. कोणी अंबडहून आलं होतं, कोणी घनसांगवीहून आलं होतं, कोणी जामखेडहून आलं होतं, कोणी पाथरीहून आलं होतं, कोणी बीडमधले होते, तर कोणी केज, अंबाजोगाई या परिसरातले. आणि या लोकांच्या तोंडावर फक्त एकच आशा होती की कुटेंच्या संदर्भातून काय आज घडतं, कुटे हे आपल्या ठेवीच्या संदर्भात आज न्यायालयात काय कशा पद्धतीनं आपल्या वकिलाच्या माध्यमाने आपली बाजू मांडतात. या आशयाने आलेले प्रत्येक ठेवीदार आज निराश आणि हताश झाला.
कारण ज्या पद्धतीनं कुटेंनी दिल्लीहून बोलवलेली टीम, आणि माफ करा 2 दिवसापूर्वी मी कचेरिया कचेरिया म्हणत होतो, परंतु माजलगावमधल्या माझ्या अपडेट्स मला पूर्णपणे मिळाल्या नाहीत आणि तिथल्या माझ्या मित्रांनाही वकिलांचं नाव मिळालं नाही, मित्रांनी कचेरिया असं नाव सांगितलं होतं, त्यामुळं माझ्या व्हिडिओमध्ये त्या कचेरिया या नावाचा उल्लेख झाला. त्याबद्दल मी सगळ्यात अगोदर तुमची माफी मागतो की ते नाव कचेरिया नाही तर राहुल अग्रवाल, ॲडव्होकेट राहुल अग्रवाल यांची टीम कुटेंसोबत या सगळ्या गोष्टीमध्ये कार्यरत आहे. आज राहुल अग्रवाल यांच्या टीमनं परत न्यायालयासमोर तोच पाढा गिरवायला सुरुवात केला, पण आज त्यांचा स्वर बदललेला होता. आजपर्यंत ते अटक बेकायदेशीर आहे आणि या अटकेच्या संदर्भातून पोलिसांनी ज्या निष्काळजीपणे काम केलं याचाच पाढा रटत होते, परंतु आज त्यांनी स्वतःहून मान्य केलं की न्यायालयाने ज्या पद्धतीचं कार्य करायचंय, ज्या पद्धतीनं काम करायचंय, फक्त आमची विनंती एवढीच आहे की न्यायालयाने कुटे यांना हाऊस अरेस्ट म्हणजे नजरकैदेत ठेवावं त्यांच्या घरी. म्हणजे या संदर्भातला जो दिलेला दाखला होता ना, हा दाखलाच खऱ्या अर्थाने निष्फळ आहे. जोपर्यंत कायद्याच्या चौकटीमध्ये ती अटक बेसिद्ध म्हणजे नियमबाह्य आहे हे दाखवण्यासाठी जेव्हा वकिलांनी सायटेशन आणि ज्या पद्धतीचे युक्तिवाद केले ना, त्या आधारे न्यायालयालाही भाग पडलं होतं की कुटेंना पोलीस कोठडीमध्ये ठेवता येणार नाही, इव्हन SP ऑफिसमध्ये पण ठेवता येणार नाही. परंतु आज ज्या पद्धतीनं त्यांच्या वकिलांचा केविलवाना प्रयोग, केविलवाना म्हणेल की ज्या केविलवाण्या प्रयोगानुसार त्यांनी दाखले देत आपली बाजू मांडताना ज्या त्यांच्या आंतरराष्ट्रीय कंपन्या म्हणजे ते ब्लॅकस्टोन, मॅजेंडा वगैरे ज्या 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 कंपन्या होत्या त्या कंपन्याचा आलेख मांडत कशा पद्धतीनं कुटे हे या फॉरेन फंडच्या माध्यमातून ठेवीदारांचे पैसे हे देणार आहेत याचा पाढा गिरवायला सुरुवात केली. अर्थार्थी तिरुमला ऑइल मिल आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट यांचा कागदपत्री किंवा या संदर्भातून कसलाही एकमेकाशी ताळमेळ नाहीये. फॉरेन फंड्सच्या संदर्भातून ज्या पद्धतीचा युक्तिवाद कुटेंच्या वकिलांनी मांडला आणि त्या संदर्भात मी त्यांना विचारणा केली की जेव्हा या गोष्टीच्या या संस्थेचा आणि ज्ञानराधाचा म्हणजे तिरुमला ऑइलचा आणि ज्ञानराधाचा एकमेकाशी संबंध नाहीये, मग हा पैसा वाटणार कसा? तेव्हा त्यांच्या वकिलानं जो युक्तिवाद माझ्यासमोर सादर केला की आम्ही म्हणजे भारतातला कोणत्याही व्यक्ती कोणाचंही कर्ज कशाही पद्धतीने फेडू शकतो, लॉयल्टी आहे म्हणले की ज्या संदर्भातून एका मुलाचं कर्ज एक बाप ज्या पद्धतीने फेडू शकतो त्या पद्धतीने तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज हे ज्ञानराधाचं कर्ज म्हणजे ठेवीदारांचा पैसा हे परत देणार आहे.
खऱ्या अर्थानं मला या सगळ्या गोष्टी नाही का आता हातातल्या बाहुल्यांसारखं हे नाचवणं सुरू आहे. हे वकील येतात, फाड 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 इंग्लिशमध्ये आपल्या आर्ग्युमेंट करण्याचा प्रयत्न करतात आणि या आर्ग्युमेंटच्या माध्यमातून न्यायालयाला दिशा, पण न्यायालय सुद्धा त्या पद्धतीने पहिल्या वेळेस ज्या पद्धतीचा पोलिसांचा ठोका चुकला होता त्याबद्दल न्यायालयाने ती गोष्ट लक्षात घेऊन यांना थोडीशी मुभा दिली आणि ज्या चुकलेल्या ठोक्याला मान्य करत त्यांना हाऊस अरेस्ट करण्यात आलं. परंतु आत्ता मात्र सगळ्या प्रोसिजर फॉलो करून ज्या पद्धतीनं शिवाजीनगर पोलीस स्टेशननी कुटेंना ताब्यात घेतलंय ना, त्या प्रोसिजरच्या समोर आता दिल्लीचीही टीम आता हतबल झालेली. आणि खऱ्या अर्थानं सांगतो ना की या सगळ्या गोष्टीमध्ये कुटेंना जो दिल्लीचा प्रयोग केलाय ना, तो दिल्लीचा प्रयोग मात्र या ठेवीदारांच्याच पैशावर एक आहे. कारण एवढे महागडे वकील ज्यांची फीस आपल्या खिशाला न परवडणारी आणि अशा सहा सहा लोकांची टीम बीडमध्ये येते, माजलगावमध्ये येते, मग या पद्धतीचा खर्च, अनायास खर्च की ज्या आज त्यांच्यासमोर प्रश्न आहे तो ठेवीदारांचे पैसे परताव्याचा, तर असा हा बेहिशोबी खर्च कुटेंना काय अभिप्रेत करायचे? का बीडचे वकील जमले नसते? का बीडच्या वकिलांनी काही बाजू कमकुवत मांडल्या असत्या? कारण की जो कोणी वकील आपली बाजू मांडतो किंवा आपल्या पक्षकाराच्या बाजूने लढतो तो त्या पक्षकाराला या प्रकरणातून सोडवण्यासाठी करत असतो. परंतु कुटेंनी ज्या पद्धतीनं दिल्लीहून टीम हायर केली आणि राहुल अग्रवाल यांच्या टीमनं आपल्या आपल्या पद्धतीनं, म्हणजे त्यांना सुरुवातीला मिळालं, पण आता प्रोसिजर जी आहे ती फॉलो करावीच लागणार आहे. कारण की सुप्रीम कोर्टाचे कपिल सिब्बल जरी आणून उभे केले तरी कपिल सिब्बलांच्या म्हणजे न्यायालयाची जी प्रोसिजर आहे, ज्या पद्धतीचे त्याची कार्यवाही आहे त्या पद्धतीनंच, कारण की न्यायनिवाडा करत असताना आर्ग्युमेंट चांगल्या होतील, सगळ्या गोष्टी होतील, पण त्या गोष्टींना समोरचा वकील मोठा आल्यामुळं त्याला काय न्यायदानामध्ये काही फरक पडणार आहे का? काहीच नाही पडणार. त्यामुळं या सगळ्या ज्या थोतांड सध्या मांडले जात आहेत ना, ते थोतांड फक्त स्वतःचं प्रतिष्ठा आणि स्वतःची इगो दाखवण्यासाठी केले जात आहेत. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने कुटेंनी आज ज्या पद्धतीनं पैसा या वकिलांवर सोडलाय ना, ज्या पद्धतीने या वकिलांच्या फीज भरण्यासाठी हा पैसा लावलाय ना, त्या फीसमध्ये त्या ह्याच्यामध्ये कमीत कमी 10-15 डिपॉझिटर कमी झाले असते.
10-15 डिपॉझिटरचे पैसे परतावा व्याजासकट परत गेले असते. परंतु या सगळ्या गोष्टी आता सांगणार कोण? कारण की हाताबाहेर गेलेली परिस्थिती, कारण की ज्या ज्या गोष्टी कुटेंना 9 महिन्यात करता आल्या नाहीत, ज्या गोष्टी कुटेंना ज्या पद्धतीनं मांडायला हव्या होत्या, ज्या पद्धतीनं ठीक आहे, आजही तुम्ही तुमच्या पद्धतीनं तोच पाढा रटतायत आणि पुन्हा कुटेंच्या माध्यमातून पुन्हा अफवांचं पेव फुटतायत. आता एक पत्र सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर फिरतंय की 30 तारखेनंतर कुटे हे पैसे पुन्हा परत द्यायला सुरुवात करतील. कोणाकडून ऐकायला मिळतं की कुटे ऑनलाईन आलेत. मला सगळ्यात मोठा प्रश्न पडला की कुटे हे पोलीस कोठडीत असताना फेसबुकवर ऑनलाईन कशी येऊ शकतात? मग अशा पद्धतीच्या ज्या घटना आणि ज्या गोष्टी तुम्ही समाजामध्ये पेरताय, सामाजिक दिशाभूल करण्यासाठी वापरताय ना, या ही गोष्ट तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुम्हालाच महागात पडणार आहे. वास्तविकता आहे, जी खरं आहे ते खडेचोट बोलावं. ज्या पद्धतीनं तुमच्या सगळ्या गोष्टी ठरल्या आहेत, ज्या पद्धतीनं तुम्ही आखल्या आहेत, त्या गोष्टींना आता समोर आणण्याची गरज आहे ना. आज ज्या पद्धतीने ठेवीदारांच्या तोंडावरचं जे भाव होता ना, खऱ्या अर्थानं कुटे साहेब हे लोक सगळे वैतागले. या लोकांना फक्त आपल्या पैशाची परतावा, कारण की बोलताना सुद्धा बऱ्याचशा अशा गोष्टी मी कानावर ऐकल्या या ठेवीदारांच्या की कुटेंनी अनेक प्रोपोगंडे मार्केटमध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला. कोणी पक्षाच्या माध्यमातून केला, कोणी आंदोलनाच्या माध्यमातून केला, परंतु या सगळ्या व्यवहाराचा आणि या सगळ्या गोष्टीचा काही अर्थार्थी संबंध येत नाही. चुकला की हुकला ही जी संज्ञा निसर्गाने आपल्याला दाखवलेली आहे ना, ती संज्ञा प्रत्येक ठिकाणी कामी येते आणि या संज्ञेवरच हे सगळं विश्व आधारित आहे. तुम्ही ज्या पद्धतीने प्रोपोगंडे वापरताल ना, त्या पद्धतीने प्रोपोगंड्याच्या माध्यमातून तुमची प्रतिष्ठा धुळीस मिळते, याचाही विचार करा. आज आशिष पाटोदेकरांचंही नाव खूप मोठ्या चर्चेत होतं. अनेक गोष्टींना आणि तुमच्या कर्मचाऱ्यांच्या, काही कर्मचाऱ्यांच्या मुजोरपणाच्याही गोष्टी या ठेवीदारांच्या तोंडातून निघत होत्या. मग या सगळ्या गोष्टींचा मीमांसा करताना तुम्ही ज्या संस्थेला उभं केलं, ज्या संस्थेकडून तुम्ही लोकांना लालसा देऊन लोकांच्या व्याजाचा आमिष दाखवून ज्या पद्धतीनं डिपॉझिट गोळा केलं ना, त्या डिपॉझिटमध्ये तुम्हाला त्या परताव्याची हमी द्यायला पाहिजे होती आणि ती हमी म्हणजे ते परत करण्याची मानसिकता पुढे आणायला पाहिजे होती, त्याची तजवीज करायला पाहिजे होती. ज्या पद्धतीने आज मला अजून एक डिपॉझिटर, मी नाव नाही घेणार, पण त्यांची जेव्हा कर्मकहाणी की मी अपंग आहे साहेब, 300 रुपये रोजाने मी एका खाजगी ठिकाणी काम करतो आणि माझ्याकडं जेव्हा या कुटे साहेबांची टीम माझ्याकडं आली आणि 35,000 रुपयाला आम्ही तुम्हाला 100 महिन्यात 1 लाख रुपये देऊ अशी जेव्हा मला सांगण्यात आलं, तर मी माझ्या मुलांच्या भवितव्यासाठी या गोष्टीमध्ये अडकलो. म्हणजे प्रत्येकाला प्रश्न आहे ना हो की तुम्ही मुलांच्या भवितव्यासाठी, स्वतःचे घरं बांधण्यासाठी आणि ज्या पद्धतीनं जर घरातला थोडासा पैसा कमी पडला असेल तर त्या पैशाला तुम्ही डिपॉझिट म्हणून ठेवलाय आणि जशी तुम्हाला व्यवस्था करता येईल त्या पद्धतीने जर पैसे आले असते तर तुमचं एक चांगलं आणि सुंदर घर बांधलं गेलं असतं. असे अनेक लोक मला सापडले. आणि खरंच ठेवीदारांच्या माध्यमातून जी काही आज आक्रोश निर्माण होतोय ना, ठेवीदारांच्या माध्यमातून जी भावना व्यक्त होते ना, ती भावना मनाला या मला व्यक्त करता येत नाही. कारण की त्यांच्या शब्दात जर ह्या गोष्टी मांडल्या तर कानाला हात लावावं लागतील. कारण की ठेवीदार ज्या पद्धतीने ते घनसांगवीहून जालन्याहून आलेले लोक सगळ्यात मोठ्या परिस्थितीत होते की आता यांना लवकरात लवकर आमच्या पोलिसांनी ताब्यात घ्यावं आणि आमच्या संदर्भातली जे काही ठेवीच्या संदर्भात यांना सरळ सरळ विचारणा करावी. ज्या पद्धतीने परळीमध्ये व्हिडिओ फिरतायत ना परळीच्या सोशल मीडियावर, त्यापेक्षा ही विचित्र परिस्थिती घनसावंगी आणि जांबडमध्ये होणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला ना तर कुटे साहेब तुमच्या नैतिकतेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. तुम्ही जोपर्यंत सर्वसामान्य माणसाला फक्त व्हिडिओच्या माध्यमातून आज येतील उद्या येतील आणि आजही काही जण भेटले तर त्यांनाही 15 दिवसाचं आश्वासन कुटे साहेबांनी दिलंय, 15 दिवसात आम्ही पैसे वाटायला सुरुवात करू. म्हणजे नेमकं फिरतंय काय, होतंय काय हे कोणालाच कळायला मार्ग नाही. कुटेंनी आता ज्या राहिलेली ज्यांची टीम आहे, जे त्यांचे मागच्या पडद्याच्या मागं काम करणारे लोक आहेत त्यांना सक्रिय करावं. जर खऱ्या अर्थाने तुम्हाला जर फॉरेन फंडिंगच्या माध्यमातून येणारा पैसा जर तुमच्या अकाउंटला येणार असेल ना, तर त्याच्या ज्या काही बीजी तुमच्या कंप्लीट झाल्या आहेत त्या बीजीचे पैसे तात्काळ ज्या ज्या छोटे डिपॉझिटर असतील किंवा मध्यम डिपॉझिटर असतील ना त्यांना द्यायला सुरुवात करा, तरच या गोष्टीचे आशय आता तुमच्यावर होतील. नाही तर हा पाडा इतका रंगणार आहे की त्याचा विचार सुद्धा कुटे साहेबांनी करू नये. कारण की अनेक वकिलांच्याकडे आज अनेक पिटिशन्स तयार होत्या, फक्त या पिटिशन्स दाखल कशा पद्धतीने करायच्या हे आजच्या तारखेवर आधारित होतं. त्या वकिलांचे सुद्धा नाव नाही घेणार, पण त्या सगळ्या पिटिशन्स मी माझ्या डोळ्यांनी पाहिल्यात. त्या FD bond पाहिलेत, FD बॉन्डचे झेरॉक्स पाहिल्यात की ज्या FD बॉन्डचे झेरॉक्स त्यांनी त्या पिटिशन सोबत लागलेले होते. अनेक असे चेहरे पाहिले की ज्यांना तुम्ही तुमच्या चांगल्या काळामध्ये सतवलं होतं. मग या सगळ्यांचा जर रोष आज कुटेंवर निघत असेल ना, तर कशा परिस्थितीची म्हणजे काय होता सर होतास तू, काय झालास तू, हे म्हणण्याचीच वेळ आज कुटेंवर आलेली आहे. त्यामुळे अजून या 4 दिवसाचं म्हणजे 25 तारखेपर्यंतच्या कस्टडीमध्ये पोलीस कशा कशा पद्धतीने यांचा तपास घेतील आणि या सगळ्या गोष्टींचा उलगडा न्यायालयासमोर ठेवून पुन्हा अजून कोणतं पोलीस स्टेशन त्यांना आपल्या ताब्यात घेईल याचीच आता वाट पाहू. नमस्कार.